Audio Jungle.
तानंग हद्दीत परिसरात दुर्गंधी व अस्वच्छता पसरवणाऱ्या बेकायदेशीररित्या डुकरांची पैदास आणि पालन ठिकाण बंद करण्याची सरपंचांची मागणी. तानंग ग्रामपंचायत हद्दीतील बिनशेती जमीन गट नंबर दोनशे चौऱ्याऐंशी व दोनशे पंच्याऐंशी मधील खुल्या भूखंडात बेकायदेशीररित्या डुकरांची पैदास आणि पालन अज्ञात व्यक्तीकडून केलं जात आहे. त्यामुळे स्थानिक रहिवाशांच्या आरोग्यास हानी पोहोचत असून परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छता पसरली आहे, अशी तक्रार तानंग सरपंच सुनील पोद्दार आणि ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. खुल्या भूखंडात बेकायदेशीररित्या डुकरांची पैदास व पालन अज्ञात व्यक्तीकडून केली जाते. येथील स्व अस्वच्छतेमुळे दुर्गंधी, डास, माशा, कीटक, विष्ठा यामुळे लहान मुले, वयोवृद्ध व्यक्ती आजारी पडत आहेत. त्याबाबत संबंधित अज्ञात व्यक्तीस विचारणा केली असता त्याच्याकडून दमदाटी केली जाते आहे, असा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे तरी सदर डुकरांची पैदास आणि पालन बंद करून भूखंड खुला करून मिळावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
तानंग हद्दीतील गट नंबर दोनशे त्र्याऐंशी ते दोनशे पंच्याऐंशी या एन ए प्लॉट गट नंबरमध्ये अ, जे खुले भूखंड आहेत, या भूखंड खुला भूखंड एक नंबरमध्ये बेकायदेशीररित्या विनापरवाना डुकरांची पैदास आणि पालन केलं जात आहे आणि त्यामुळं अ, इतर नागरिकांना आजूबाजूच्या त्रास होत आहे आणि दुर्गंधीनं सगळ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. संबंधित जी व्यक्ती आहे तिचं निनावी नाव माहीत नाही आहे. कोण विचारायला गेलं तर ती त्यांना दमदाटी करणं, त्यांच्या अंगावर धावून जाणं किंवा तुम्हाला बघून घेतं अशी भाषा होते आणि त्याबद्दल शासनानं त्यात लक्ष घालून हे त्वरित अ, हा प्रश्न निकाली काढावा याबद्दल आम्ही अ, त- कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, बी डी ओ आणि प्रदूषण विभागाकडं याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्या निवेदना त्या निवेदनाचा प्रशासनानं जाणीवपूर्वक आणि अ, तातडीनं निर्णय घेऊन त्यातून मार्ग काढावा ही विनंती.